तुत्री वेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड प्रोडक्शन यांच्यातर्फे 1 जानेवारी 2026 रोजी प्रदर्शित होणाऱ्या “मॅजिक” या चित्रपटाचं पोस्टर अनावरण कार्यक्रम शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये संपन्न झाले. सर्वांनी आवर्जून हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा, असं यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक यांनी आवाहन केलं आहे. चित्रपटाला शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी उपस्थित चित्रपटाचे दिग्दर्शक रवींद्र करमरकर, निर्माते राजू सत्यम, जुई भागवत, सिद्धरूपा करमरकर यांनीही चित्रपटाला शुभेच्छा दिल्या आहेत.
चित्रपटाचे इतर कलाकारही फाटक साहेब यांच्या समवेत उपस्थित आहेत.
काय करताय राव? विचारे साहेब पण अरे, तो विषय संपला. ही बॉडी कोकणात गेली आणि मी इथून मुंबईत पाहिला हव्या. एकदा येऊन कोकण खुलतं नाही का बेडावशी.
खास करून माझे मित्र राजू सप्तम हे पहिल्या दिवसापासून आम्ही एकच मित्र असल्यामुळे आज ते मोठे प्रोड्युसर, हिंदी असेल, मराठी असेल आणि तेलुगू असेल, प्रत्येक पिक्चरमध्ये ते प्रोड्यूस करतायत आणि त्यांचा हा मराठी पिक्चर, मराठी याच्यामध्ये पहिलं पदार्पण केलेलं आहे. या मॅजिक्स पिक्चरची ॲक्टर्स आणि सर्वच त्यांचे कलाकार यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. 1 तारीखला हा पिक्चर रिलीज होतो आहे. आपण सर्वांनीच, ठाण्याच्या सर्व जनता तर मराठी माणसं आणि सगळेच लोक बघतीलच पिक्चर, पण मी महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून हे करेन की हा पिक्चर सगळ्यांनी बघावा. खरोखरच सुंदर पिक्चर केला. याचं म्हणजे मी राजू सप्तमशी बोलत असताना, मी बरेच दिवस चर्चा करत असताना मला वाटलं की एक चांगला मराठी पिक्चर त्यांनी केला आणि त्या पिक्चरमध्ये राजू सप्तमचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये सर्व कलाकार आहेत, प्रोड्युसर जुई भागवत आहेत, कला रवी करमरकर, खांडगे आणि जितू चिन्मय, सर्वांचंच मनापासून मी अभिनंदन करतो आणि हा पिक्चर मला वाटतं सिल्वर गोल्डन जुबली करेल असे शुभेच्छा देतो आणि भविष्यासाठी पण शुभेच्छा देतो. याच्यापेक्षा मोठे पिक्चर आपण करावे. जुईला पण मोठे ऍक्टर बनेल महाराष्ट्रात, देशामध्ये असं नाव केलं असेल तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
अशा प्रकारचा चित्रपट मराठीत अजून तरी झालेला नाही. एक वेगळ्या धाटणीचा आहे.
प्रत्येक ठिकाणी तुमची उत्सुकता वाढवणार आहे आणि कास्ट खूप उत्तम आहे. आणि हा म्हणजे तसं बघायला गेलं तर आत्तापर्यंत आपण जेवढे मराठी चित्रपट पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये फारच वेगळा चित्रपट आहे. सो मराठी प्रेक्षकांना मी असं आवाहन करीन की अशा वेगळ्या प्रयत्नांना आपल्या मराठी प्रेक्षकांनी जर सोबत केली, साथ केली तर असे चित्रपट यायला अजून मदत होईल. कारण की असे काही वेगळे प्रयोग केले तर प्रेक्षकांनाही काहीतरी वेगळं बघायला मिळेल आणि त्याचा अनुभव आणि आनंद घेता येईल. सो नक्की बघा आमचा मॅजिक चित्रपट. नक्कीच काहीतरी मॅजिक करेल अशी आम्हा सगळ्या टीमला तरी खात्री आहे. मी खरं तर यामध्ये एका कॉन्स्टेबलची भूमिका करतोय. फार गमतीशीर आहे आणि माझ्यासाठी एक <laughs> म्हणजे मी पहिल्यांदाच अशी भूमिका करतोय. सगळे म्हणतात, ज्यांनी ज्यांनी पाहिलं की ते खूप छान झाली. आता बघूया प्रेक्षकांचं काय मत पडतंय.
हा चित्रपट मुळातच हा चित्रपट लिहिताना फार माझ्या मनात होतं की आपल्याकडे मराठी चित्रपटांमध्ये कौटुंबिक चित्रपटांची फार जडणघडण आहे, वर्षानुवर्ष होत आलेलं आहे. पण मला तशा टाईपची फिल्म अजिबात करायची नव्हती किंवा चित्रपट करायचा नव्हता. सो मी ठरवून आम्ही एक सायकोलॉजिकल थ्रिलर बनवला. हा आर्ट फिल्म पण होऊ शकली असती, पण ती मनोरंजनात्मक व्हावी म्हणून हा सस्पेन्स थ्रिलर बनवला गेला. तर तुम्ही 1 जानेवारीला बघालच आणि त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि आवडलं तर आवडला म्हणून सांगा, नाही आवडलं तर नाही म्हणून सांगा, पण आवडेल अशी आशा आहे.
प्रेक्षकांना संकेतात घेऊन करणारे चित्रपट असेल का?
नक्कीच असेल, कारण त्याच्यामधला सस्पेन्स फार महत्वाचा आहे. म्हणजे जो आता आम्ही ओपन करू शकत नाही, तो 1 जानेवारीला पडद्यावरच तुम्हाला दिसेल.
मला असं वाटतं बऱ्याच काळानंतर मराठी सिनेसृष्टीमध्ये एक असा चित्रपट येतो जो एक सायकोलॉजिकल थ्रिलर आहे. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत म्हणजे जे काही आपण बघतोय की अनेक वेगवेगळ्या जॉनर्सचे आले, पण असा चित्रपट ज्यामध्ये जितेंद्र जोशी यांनी मुख्य भूमिका केलेली आहे, त्याचबरोबर अनेक चांगले कलाकार आहेत या चित्रपटात आणि खूप छान वाटतंय की मलाही या चित्रपटाचा भाग होता आला, कारण कुठेतरी एक शोध आहे. आता तो कसला आहे हा तुम्हाला 1 जानेवारी 2026 ला आमचा चित्रपट येतोच आहे तेव्हा कळेलच. पण मी इतकी प्रेक्षकांना नक्कीच गॅरंटी देईन की एक वेगळा विषय आणि काहीतरी तुम्ही घेऊन जाल घरी हा चित्रपट बघितल्यानंतर, त्यामुळे नक्की बघा हा चित्रपट.